नमस्कार, आपलं vrutant prasarakमध्ये स्वागत आहे. आज आपल्या संवाद नवीन संकल्पनांचा या खास भागामध्ये प्रभाग क्रमांक अकराचे प्रबळ दावेदार परेश परशुराम बडेकर हे आज आपल्यासोबत आहेत. तर प- परेशजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी परेश परशुराम बडेकर, शिवसेना लोणावळा शहर प्रमुख तसेच मावळ तालुका अध्यक्ष माथाडी कामगार व जनरल सेना. मी अ, प्रभाग क्रमांक अकरामध्ये गेले पाच ते सहा वर्ष काम करत असताना मी आज जिथे पोचलो आहे हे मला जनतेचा कौल म्हणून पोचलो आहे. जनतेने मला भर भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. त्या चक्करमध्ये मी इथपर्यंत पोचू शकलो. मी जनतेचं काम करताना कोविडच्या कालावधीमध्ये मी जेव्हा हे समाजकार्य सुरू केलं आणि सुरू करत असताना मला कुठेतरी असं वाटलं की मी कुठल्या तरी संघटनेबरोबर जुडल्या पाहिजे. तर ते जुडत असताना मी शिवसेना हा आमचा आवडतीचा पक्ष आहे. आमचे वडील देखील शिवसेनेचे विभाग प्रमुख, खंडाळ्याचे विभाग प्रमुख राहून गेलेत. त्यांनी देखील एक इलेक्शन लढवलेलं आहे. त्यावेळेस त्यांना पक्षाचं तिकीट नाही मिळालं. पण आता आमचे असे प्रयत्न आहेत की आम्ही पक्षाच्या मार्फतून खंडाळ्यामध्ये विकासाकरता, खंडाळा गावाच्या व लोणावळा गावाच्या विकासाकरता आम्ही तिकडनं इलेक्शन लढवावं आणि नगरसेवकपदी स्वाधीन होऊन आम्हाला जेवढी काय जनतेची सेवा करता येईल त्यासाठी सेवा करावी. आज मी माझा व्यवसाय करत असताना मी आज माझं शिक्षण एम बी ए झालं आहे. एम बी ए झाल्यानंतर मी बऱ्याचसा बऱ्याच गावांमध्ये, बऱ्याच शहरांमध्ये, बऱ्याच सिटींमध्ये मी काम केलं. जवळजवळ मी आज दोनशे ते तीनशे प्रोजेक्ट बाहेर केलेले आहेत. बाहेरगावी असताना मला जेव्हा वाटायचं की टुरिझम सेक्टरमध्ये जेव्हा जेव्हा मी जिथं जिथं डेव्हलपमेंट करायचो, आज मला एम पी टुरिझम असून दे, गुजरात टुरिझम असून दे, तमिळनाडू टुरिझम असून दे, ओरिसा टुरिझम असून दे, या मोठ्या मोठ्या स्टे शहरांमध्ये मला टुरिझमच्या डेव्हलपमेंट संदर्भात बोलवलं गेलं. आणि टू टुरिझम डेव्हलपमेंट संदर्भात करताना मला नंतर लक्षात आलं की आपलं लोणावळा जे हिल स्टेशन आहे आणि इथे जे काय डेव्हलपमेंट नाही आहे किंवा हे टुरिझम सेक स्थळ आहे आणि त्या टुरिझम स्थळावर आ ऑलरेडी काहीच डेव्हलपमेंट नाही, झिरो डेव्हलपमेंट आहे. जी बाहेर बाहेर गावात आपण डेव्हलपमेंट करतो आहे आणि आपल्या गावात डेव्हलपमेंट करत नाही, या संकल्पनेने मी थोडीशी झेप घेतली आणि टुरिझमला इथे थोडीशी वाव मिळावी किंवा टुरिझमला इथं आपण डेव्हलपमेंट कशी करावी या अंग संकल्पनाने मी काम करायला सुरुवात केली. आणि संकल्पनात काम करत असताना मला कुठेतरी जाणवलं की संकल्पनात काम करताना थोडंसं आपल्याला कुठेतरी संघटनेशी जुडावं किंवा आपल्याला कुठेतरी पदावर असणं खूप गरजेचं आहे. आज एक कॉमन मॅन जेव्हा इथं काम करायला घेतो त्यावेळेस त्याला तेवढा प्रतिसाद भेटत नाही किंवा त्याच्यामागे एखादी संघटना नसते, त्याच्यामुळं त्याला तेवढी शक्ती भेटत नाही, ताकद भेटत नाही किंवा कोणी त्याला तेवढं एंटरटेन करत नाही. त्या संकल्पनेने मी आज निवडणूक लढवायचं ठरवलं आहे. आणि प्रभाग क्रमांक अकरामध्ये मी जवळजवळ आमच्या खंडाळ्याच्या प्रभागामध्ये गेले पाच ते सहा वर्ष कोविडपासून सुरुवात केली काम करायची. ह्याच्यामध्ये मी अनेक कामं केली, जसे आमच्या मराठी शाळा असू दे, मराठी शाळेचं रिनोव्हेशन असू दे किंवा कुठले रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, या बऱ्याचशी कामं मी मा माझ्यामार्फत मार्गी लावलेली आहेत. आज आमच्या वाघजाईदेवी ट्रस्टचं मला एक निवेदन होतं, त्यांची जी पार्किंग डेव्हलपमेंट झाली आहे ती देखील आम्ही खासदार निधीतून त्यावेळेस करून घेतली. खासदारांनी त्यावेळेस आम्हाला तिथं भरघोस निधी दिली होती. तसंच आमचं जे आता खंडाळ्यामध्ये बोटिंग क्लब आहे, आता ते बोटिंग क्लब संदर्भात पण मी अनेकदा बरेचसे प्रश्न उचलले होते की ते बोटिंग क्लब जसं हवं आहे तसं नाही आहे, त्या बोटिंग क्लबला अजून वाव भेटू शकते. आज तिथं बोटिंग क्लब चालतं आहे पण ते फक्त नावापुरती जसं चालायचं तसं चालतं आहे. त्याला आपल्याला एक परफेक्ट वेने किंवा एक प्रोफेशनल वेने आपल्याला कसं त्याला डेव्हलप करता येईल आणि जेणेकरून त्या डेव्हलपमेंटनंतर आपल्या बऱ्याचशा लोकांना रोजगार निर्माण होईल. असे बरेच प्रकल्प खंडाळ्यामध्ये अजून देखील पेंडिंग आहेत. आमचे श राजमाची गार्डन आहे, राजमाची गार्डनचा एक मी ऑलरेडी बिझनेस प्लॅन किंवा प्रपोजल बनवला होता. रोपवे असू दे किंवा आमचं राजमाची गार्डनचं डेव्हलपमेंट असू दे, राजमाची गार्डनचं जर डेव्हलपमेंट आपण व्यवस्थित पद्धतीने केलं आहे तर तिथं अजून देखील आतमध्ये अट्रॅक्शन क्रिएट होईल, बरेचसे असे अट्रॅक्शन क्रिएट होईल की जे अजून पर्यटक खेचून आणतील. आता राजमाची गार्डनला लोकं जातात, पाच रुपयाचं तिकीट काढतात, पण आत गेल्यानंतर निराश होऊन बाहेर येतात, जेणेकरून तिथे आता कोण जातच नाही. आता फक्त नावाला लोकं येतात, सनसेट पॉईंट बघतात, घाट दिसतो, फॉग येतं आहे, वॉटरफॉल दिसतो, तेवढं बघून निघून जातात. पण तिथे आल्यानंतर दोन पैसे अजून कसे खर्च करता येईल आणि दोन पैसे स्थानिक लोकांना कसा लाभ होईल ह्याची आपण थोडीशी दक्षता घ्यायला पाहिजेत. आणि त्या अनुषंगाने मी तिकडे एक ऑलरेडी प्लॅन बनवला होता राजमाची गार्डनच्या डेव्हलपमेंट संदर्भात, तो देखील मी आमदार आमदार साहेबांनी देखील शेअर केला होता. तसंच काही वेळचा पण प्रकल्प मी चर्चा मी केली होती आमदार साहेबांची की तो स्कायवॉक आपल्या राजमाची गार्डनच्या पॉईंटला पण अगदी सुंदर होऊ शकतं की तो जाण्याच्या मार्गावर आहे. मुंबईला जाणारा प्रत्येक व्यक्ती नव्याण्णव टक्के लो लोक तिथं त्या सनसेट पॉईंटला किंवा राजमाची गार्डनला थांबतात. तर आमचा तो देखील एक प्रयत्न होता की तिथे आपला रोपवे आणि स्कायवॉक असा तिथे देखील व्हावा.
तर माझं आता <clears throat> परेशजी, आपण हे जे आता खंडाळ्याप्रती आपलं विजन सांगितलं, तर प्रथमतः मी तुम्हाला हे विचारेन की आपण शिवसेना लोणावळा शहर शिवसेना शहराध्यक्ष यू बी टी डी यांच्या प पक्षाच्या पदावरती आहात व तसेच माथाडी कामगार याशी संलग्न आहात, तर आपण ह्या पदावरची जबाबदारी सांभाळताना आपली जी भूमिका नेहमी गंभीर प्रखरपणे प्रशासनाकडे मांडत असता, तर खंडाळा प्रभागामध्ये आपण आता इतके वर्ष आपलं सामाजिक कार्य चालू आहे, तर आपलं विजन तर आपण प्रथमतःच परिचयामध्ये सांगितलं की खंडाळ्यासाठी आपलं जे पर्यटन स्थळ झालं किंवा तिथल्या स्थानिक समस्या आहे ते तर एकदम स्पष्ट आहे. तर यालाच धरून मला असं आपल्या शिवसेना यू बी टी पक्षामध्ये आपलं जे कार्य आहे किंवा आपला इतिहास आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
आता शिवसेना पक्ष हा आमचा लहानपणापासूनचा आवडती पक्ष आहे. आमचे वडील पदावर असताना आम्हाला देखील त्या पक्षाची थोडीशी ओढ लागली आणि ती ओढ लागल्यानंतर आम्ही पुढे जाऊन जेव्हा कुठली संघटना जाय बरोबर जायचं ठरवलं त्यावेळेस पहिला पक्ष दिसला तो शिवसेनाच दिसला आम्हाला. आणि शिवसेनेत जे काय आहे, शिवसेनामध्ये आम्हाला बाळासाहेबांनी जे शिकवलं आहे किंवा आमचे वरिष्ठ जे काय आम्हाला शिकवतात, सचिनभाई आयर असतील किंवा आदित्य साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राऊत साहेब असतील किंवा इतर देखील स्थानिक लेवलला जे काय आमचे नेते आहेत त्यांनी देखील आम्हाला तेच शिकवलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आता तुम्हाला जर ऐंशी टक्के समाजकारण करायचं आहे तर थोडंसं तुम्हाला राजकारणात असणं पण गरजेचं असतं, म्हणून हे वीस टक्के राजकारण आहे. ना तर आम्हाला राजकारणाची एवढी काय ओढ नाही, पण समाजाच्या आणि जनतेच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा त्यांच्या विकासासाठी किंवा त्यांच्या प्रश्न सोडवण्याकरता आपल्याला कुठेतरी राजकारणात यावं लागतं.
आणि आता आपण एवढं राजकीय जीवनामध्ये काम करताय, तर आपली जी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे ती म्हणजे सामाजिक किंवा शैक्षणिक आपले जे बंधू वगैरे आहेत कायद्याच्या ह्याच्यामध्ये काम करतायत, तर त्यांचं आपल्याला कसं सहकार्य किंवा काय मार्गदर्शन राहतं का?
आता आमचे जे मोठे बंधू आहेत प्रशांत परशुराम बडेकर, हे देखील ॲडव्होकेट आहेत. हे ॲडव्होकेट ज्यावेळेस या लोणावळा शहरासाठी जेव्हा काम करत असतात तेव्हा बऱ्याच वेळा त्यांची त्यांची पण थोडीशी विजन जी आहे की काही लोकांकडे पैसे नसतात, काही लोक भ खरंच अडचणीत असतात, काही लोक खरंच प्रॉब्लेमॅटिक कंडिशनमध्ये असतात, त्यावेळेस ते त्यांची काही कामं असतात ते क्षुल्लक पैशांवर करून देतात. जिथे त्यांना पैसे कमवणं हा विजन नाही आहे, पण समाजकार्य होणं गरजेचं आहे, लोकांची सेवा होणं गरजेचं आहे ते. आणि बाकी तर तुम्ही काम करत असता, काम केल्यानंतर फळ तर मिळतच असतं. तुम्ही काम करा, फळ मिळणार आहे.
आमच्या तसं बघितलं तर आम्ही चौघं भाऊ बहीण, चौघा भाऊ बहिणांमध्ये माझी मोठी सिस्टर जी आहे ती सिंहगड इन्स्टिट्यूटला प्रोफेसर आहे. माझी छोटी सिस्टर आहे ती देखील आज एम आय टीला शिक्षक आहे. आमचे बंधुराज ते देखील ॲडव्होकेट पदावर आहे. माझं देखील एम बी ए झालेलं आहे. तर आमच्या वडिलांनी बरेच परिश्रम करून आम्हाला महिंद्राची नोकरी करत असताना, खोपोलीला डेली अपडाऊन करत असताना ते अगदी सायकलवर जायचे अगोदर, त्यानंतर त्यांनी कुठं स्कूटर घेऊन ते जायला लागले. तेव तेवढं करत असताना आमच्या चौघा भाऊ बहिणींना एक चांगलं शिक्षण दिलं, इंग्लिश मिडियमला शिकवलं असं आहे. आणि ते शिक्षण करून आम्ही आज कुठंतरी चौघं भाऊ बहीण एक स्टेबल पोझिशनला आहे. आम्ही सगळे चांगले सेटल्ड आहोत. देवाच्या कृपेने आमचं सगळं चांगलं चाललं आहे असं आहे.
म्हणजे आपली कौटुंबिक पार्श्वभूमी एका स्तरावरती स्टेबल आहे असं म्हणण्यात काय हरकत नाही. आणि त्याच दृष्टीने आपण जसं घर हाताळले तसंच आपला प्रभाग हाताळण्याचा दृष्टिकोन आहे यातून आपलं दिसतंय आपल्याला. तर मला असं विचारायचं आहे की आपण आता प्रभाग क्रमांक अकरामध्ये जी तयारी करत आहात, बरोबर, तर तुम्ही असं नाही की अचानक म्हणून, पण तुमचं तिथं त्या ठिकाणी काम आहे, तुम्ही अनेक नागरिकांचे प्रश्न आहे ते वेळोवेळी प्रशासनाकडे नेत असता. तर मुळात खंडाळा जो आपला प्रभाग आहे हा म्हणजे लोणावळा खंडाळा आपण हे जे असं नाव घेतो तर खंडाळ्याशिवाय आपलं शहर पूर्ण होत नाही, बरोबर का नाही? तर खंडाळा ही त्याच प्रमाणात योगदान हे लोणावळ्याच्या विकासासाठी देतो किंवा नगरपालिकेला त्याचं योगदान देतो. तर त्या दृष्टीने खंडाळा जे तिथं पर्यटनाच्या दृष्टीने जे मुख्य पॉईंट आहे, आता तिथला तलाव झाला किंवा आपलं राजमाची पॉईंट झालं, गार्डन झालं, हे आपण सांगितलं. पण
त्यावेळेस या बोटिंगचा प्रकल्प चालू होता त्यावेळेस मी बऱ्याचशा कालावधी मी देखील बाहेर होतो, पण ते प्रकल्प बऱ्याच लांबवलं आणि लांबवल्यानंतर मी जेव्हा बघितलं की त्या प्रकल्पाची जी काय डेव्हलपमेंट होती ती योग्य त्या पद्धतीत होत नाही आहे. मग त्या देखील मी उपनगराध्यक्ष असतील, श्रीधरजी पुजारी असतील किंवा नगराध्यक्षबाई आपल्या सुरेखाताई असतील, यांच्याशी भेट घेऊन मी यांना संकल्पना सांगितली की मी मी देखील डेव्हलपमेंटमध्ये बराचसा तुमचा सहभाग देऊ शकतो.
हां मॅडम,
मला त्याच्यामध्ये काही आर्थिक असा लाभ नको आहे, पण मला त्याचा सहभाग हवा आहे की माझ्या गावासाठी विकास होतो आहे तर त्या विकास योग्य पद्धतीने व्हावा म्हणून मी त्यांच्या त्यावेळेस त्यांच्याकडं देखील त्यांची देखील भेट घेतली होती. आणि ती भेट घेत असताना मी त्यांना काही संकल्पना सांगितल्या होत्या. आत्ता देखील अशा आहेत की बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की तिथं डेव्हलपमेंट होऊ शकतं, बरेच नवीन नवीन गोष्टी येऊ शकतात डेव्हलपमेंट संदर्भात. आता देखील आपल्याकडं फक्त नुसतं नावाला चिकी विकणं किंवा पेरू विकणं हा जो प्रकार चालला आहे, आज आपण बघतो की जागोजागी आपले चिकीचे स्टॉल झाले, जागोजागी आपले पेरूचे स्टॉल झाले आहेत, कोण भुट्टा लावतोय, काय लावतोय. माझं म्हणणं आहे की माझ्या नागरिकांनी थोडंसं त्याच्यातून बाहेर येऊन ते तर करावंच, पण त्याच्या संगतीने ते थोडंसं बाहेर येऊन नवीन ज्या संकल्पना ज्या जशा आपल्या महाबळेश्वरकडं चालत असेल किंवा उटीच्या उटी आहे, ते ते देखील हिल स्टेशन आहे.
ह्याच दृष्टिकोनातून माझा प्रश्न होता की आपण आता ते काढलं की त तरुणांना म्हणजे आता जे स्थानिक तिथले पथविक्रेते म्हणा की त्यांच्या दृष्टीने काही योजना आहे का की त्यांना एक व्यवसाय वाढेल किंवा एक म्हणजे सातत्यपूर्ण व्यवसाय त्यांना करता येईल, या दृष्टीने का आपल्याकडे विजन आहे का?
बरीचशी अशी विजन आहे माझ्याकडं. मी देखील राजमाची पॉईंटचं जेव्हा एक प्रोजेक्ट रिपोर्ट बनवला होता आणि त्याच्याबरोबर रोपवे आणि ह्या गोष्टीच्या जेव्हा हे बनवलं होतं, पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्ट बनवले होते. हे प्रोजेक्ट रिपोर्ट देखील मी दोन्ही पक्षांकडे सबमिट केले होते. जे सत्ताधारी दोन्ही पक्ष आहेत, म्हणजे देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, यांच्याशी देखील संवाद साधला होता या गोष्टींवर मी, की इथे डेव्हलपमेंट करताना आपण ह्या ज्या प्रथा चालल्या आहेत या प्रथेला सोडून किंवा ह्या प्रथेला थोडंसं अजून वाव देऊन आपण कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीत वाढवून त्याला रोजगार निर्मिती करू शकतो आणि एक चांगलं लेवलचं जनरेशन रेव्हेन्यू जनरेशन मॉडेल होईल. आता आपल्या लोकांना फक्त माहिती आहे की बाबा आज मला गाडी लावायची आहे किंवा आज मला दुकान लावायचं आहे आणि दोन पैसे मला घरी न्यायचे आहेत, पण ह्याला थोडीशी वाव किंवा थोडीसं दुसरा मार्ग देऊन आपण ह्याला चांगल्या पद्धतीत, जेणेकरून आपल्या लोकांची जी काय आजची आर्थिक स्थिती आहे ती थोडीशी खूप बळकट होऊ शकतं, ते करण्याचे प्रयत्न आहेत. त्याच्या मागं माझी विजन आहेत, मी काय प्लॅन बनवलेले आहेत. आता प्लॅन मी सगळे काय ओपन करता येत नाही मला, कारण की माझे मी आत्तापर्यंत जेवढा चर्चा जिथे जिथे केला त्याच्यानंतर ते असं झालं की ते प्लॅन, माझे प्लॅन किंवा माझ्या आयडिया किंवा माझे विजन सगळे ते बाहेर गेले आणि त्यानंतर त्याला दुसरं कोणीतरी मार्ग लावायच्या मागे लागलं, असं होतं. तर आम्ही आता जेव्हा पूर्ण भारतभरात आम्ही जेव्हा हे डेव्हलपमेंट करत असतो टुरिझम सेक्टरमध्ये, तेव्हा आम्ही देखील बरंचसं काही शिकून येतो किंवा नवीन काही गोष्टी बघून येतो. आमचा जी संकल्पना आहे की आपल्या गावात देखील ते लोणा असू दे किंवा खंडाळा असू दे, जेव्हा जिथे आपल्याकडं नैसर्गिक वाव आहे, नैसर्गिक देण आहे आपल्याला, की आपल्याकडं डोंगर खाऱ्या आहेत, आपल्याकडं वॉटरफॉल आहेत, आपल्याकडं बरेचसे टुरिस्ट स्पॉट आहेत, आमचं शूटिंग पॉईंट आहे, त्या शूटिंग पॉईंटला आपण एक वेगळ्या मॉडेलमध्ये डेव्हलप करू शकतो, जो आता याला काही लोकांनी बंद करून ठेवला आहे, तो त्याला देखील ओपन करायचा आमची आयडिया आहे आणि त्याला एक वेगळ्या पद्धतीत आपण डेव्हलप करू शकतो.
तर आता म्हणजे आपण खंडाळातून शहरातून येता तर आपण आता शिवसेनेमध्ये काम करताय, तर आपले जे वरिष्ठ पक्षाचे शे वरिष्ठ पदाधिकारी म्हणजे नेते मंडळी, तर लोणावळा संदर्भात किंवा तिथल्या विकासाबद्दल आपलं त्यांना त्यांचं काय आपल्याला मार्गदर्शन राहतं का? कारण की जे आपले वरिष्ठ नेते मंडळी आहे त्यांचं एकविरा या येणं जाणं असतंच, तर त्या दरम्यान आपलं काय विकासाच्या दृष्टीने त्यांचं काय मार्गदर्शन राहतं का आपल्याला?
आता तुम्हाला जसं माहिती असेल, आदित्य साहेब जेव्हा टुरिझम मिनिस्टर होते त्यावेळेस त्यांनी या एकविरा देवीसाठी बरेचसे निधी स दिली होती. त्याच वेळेस माझी त्यांच्याशी चर्चा झाली होती की खंडाळ्यासाठी किंवा लोणावळ्यासाठी मला या असे काही प्लॅन करायचे आहेत आणि त्यांच्याशी जेव्हा ही चर्चा झाल्यानंतर त्यांनी मला एवढंच मार्गदर्शन केलं की परेश, मी तिकडे जास्ती लक्ष घालू नाही शकत, पण स्थानिक आमदार घालेल. त्यावेळेस आमची जी महाविकास आघाडी होती ती एक आघाडी होती. आमदार साहेब देखील आमच्याबरोबर होते. त्यांनी आदित्य साहेबांनी मला मार्गदर्शन दाखवलं की तुम्ही आमदार साहेबांना भेटा, स्थानिक आमदार तुम्हाला तो वेळ देऊ शकतील. आणि मी त्या अनुषंगाने त्यांना देखील भेटलो, त्यांनी देखील चांगला वाव दिला. त्यांनी देखील लगेच इमिजिएट माझी कलेक्टर असू दे, डी एफ ओ असू दे, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे किंवा लोकल तहसीलदार असू दे, यांच्या संगती एक मीटिंग लावली. मी त्यांना एक प्रेझेंटेशन दिलं होतं. त्या प्रेझेंटेशननंतर त्यांनी बरंचसं ती संकल्पना पुढं नेत गेले असं आहे. तर आता आमचे जे सचिन भाऊ आयर आहेत यांचं देखील एक स्वप्न आहे की आमचा जो खंडाळ्याचा टुरिस्ट पॉईंट आहे, हा जो टुरिस्ट पॉईंट आहे, हा जो शूटिंग पॉईंट जे लहानपणापासून ते बघत आले त्यांना तो आता बंद दिसतो. तर तो बंद दिसल्यामुळं त्यांची देखील खूप अशी तडजोड चालू आहे की त्याला आपण ओपन करायचं. त्यांनी मला मागे देखील सांगितलं होतं, थोडंसं मीच कुठेतरी कमी पडलो, मला वेळ भेटला नाही की मी त्याचा पाठपुरावा केला नाही. पण मी आता हे इलेक्शन झाल्यानंतर नक्कीच त्याचा पाठपुरावा करून तो शूटिंग पॉईंट पुन्हा एकदा सुरू करणार आहे.
आणि आपला जो खंडाळा भाग आहे ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे बंगले वगैरे किंवा असे व्यवसाय स्वरूपात चालणारे पण काही रेस्टॉरंट वगैरे आहे, तर तिथल्या स्थानिक नागरिकांच्या जे समस्या आहेत ते म्हणजे कुठल्या आहेत अशा स्थानिक? म्हणजे आता तुम्ही म आपण चर्चेमध्ये एक विषय काढला, टाकीचा झाला आणि एक ज्वलंत प प्रश्न तिथला शाळेचा आहे, तर त्या शाळेच्या संदर्भात काय म्हणजे आपण निवेदनं पण वगैरे दिलेले या संदर्भात?
शाळेच्या संदर्भात म्हणताना मी आता का काही कालावधी पहिलेच आमच्या मी वारंवार मराठी शाळेत जात असतो. वारंवार काही ना काहीतरी कार्यक्रम, वह्या पुस्तक वाटप असू दे, माझ्या वाढदिवसानिमित्त असू दे, बाळासाहेबांच्या वाढदिवस बाळासाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त असू दे किंवा सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त मी बरेचसे कार्यक्रम तिथं करत असतो. तर मी ज्यावेळेस त्या शाळेत जातो त्या शाळेत मी बघतो की बऱ्याचशा समस्या आहेत तिथे. पोरांना बसायला जागा नाही, बेंच नाही आहेत, बेंच तुटलेले आहेत, ॲक्वागार्ड त्यांचं खराब असतं किंवा टॉयलेट बाथरूम नाही, वरतून पाणी पाणी सगळं गळत असतं. तर आता काही कालावधी पहिलेच आम्ही त्याची रिपेअर आणि दुरुस्ती केलेली आहे. पण माझं म्हणणं आहे की आम्ही गेले चाळीस पंचवीस वर्ष झाले, पंचवीस चाळीस वर्ष झाले आम्ही ऐकतो आहे की मराठी शाळा बनवणार, डेव्हलप करणार, हे करणार, शाळेसाठी जागा रिझर्व आहे, हे जागा आहे, व नगरपालिकेने काही दुसरी जागा देखील, पर्यायी जागा देखील विकत घेतली आहे किंवा तिचा व्यवहार बाकी आहे. पण माझं म्हणण्याचं उद्दिष्ट असं आहे की शाळेला लागणारे जे काही चार चार आठ वर्ग, तुम्ही आठ वर्ग दोन ऑफिस त्याच जागेत बनवू शकता. कारण की ते जागेचा प्रश्न कधी सुटेल त्यासाठी आपण इतकी देखील मला जेवढी मला माहिती आहे की त्यालासाठी आपण सहा आठ नऊ लाख नऊ करोड रुपये ऑलरेडी देऊन ठेवले आहेत आणि वरची शिल्लक रक्कम काय द्यायची बाकी आहे. पण ते करत असताना ते करण्यापेक्षा आपण जी आहे ते जागेत आपण जर चांगली इमारत बांधली, जशी आपली शाळा एक नंबर शाळा झाली आहे त्या एक नंबरसारखी जर आपण चांगली शाळा बांधली, प्रत्येक मजल्यावर चार वर्ग, खाली आपल्याला बेसमेंटला थोडंसं पोरांना खेळायला किंवा वावरायला, आणि वरती आपल्या टेरेसला आपण एक छपरा टाकून तिथं देखील एखादा सामूहिक कार्यक्रम करण्यासाठी, एक गेट टुगेदर करण्यासाठी हॉल देखील होऊ शकतो.
हां, आप
एवढं देखील केलं तरी आपण ते जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल आणि पोरांना एक चांगली फॅसिलिटी मिळेल.
आता आपण जे एक स्थानिकांसाठी तिथे एक सांस्कृतिक सभागृह ही आप तिथं अपेक्षित आहे, तर त्या दृष्टीने काही जागा वगैरे आपल्या निश्चित केली आहे का किंवा आपल्या म्हणजे
आता आपली लोणावळा नगर परिषदची एक सात गुंठे जागा लगभग माझ्या घराच्या जवळच रिझर्व आहे. ती जागा देखील महिलांच्या सभागृहासाठी व विरंगुळा केंद्रासाठी ती एक रिझर्व जागा आहे. त्या जागेवर गेले कित्येक वर्ष कुणी पाठपुरावा न केल्यामुळं ती जागा अशीच पडीक आहे आणि तिथं काहीतरी व्हावं किंवा काहीतरी नगरपालिकेने लवकर ॲक्शन घेऊन करावं. जसं आपला महिला मंडळ हॉल झाला आहे तसा एखादा हॉल बनवावा, एखादं विरंगुळ केंद्र बनावं, जे ज्येष्ठ लोकं येऊन तिथं जो थोडासा आनंद घेऊ शकतील. आणि त्याच्याबरोबर एक चिल्ड्रन गार्डन, जे आमच्या खंडाळ्यात जर तुम्ही बघितलं तर एक देखील चिल्ड्रन गार्डन नाही. राजमाची गार्डनला सोडलं तर राजमाची गार्डनला आहे, पण त्या राजमाची गार्डनला ते इक्विपमेंट किंवा ते काय ब खेळणी आहेत त्या देखील कंडिशनमध्ये नाही आहेत. त्याच्या देखील तक्रारी मी केलेल्या आहेत. दोन हजार बावीसपासून मी ती मागणी करतो आहे की तुम्ही एक चिल्ड्रन गार्डन बनवा, चिल्ड्रन गार्डन बनवा. पण वेळोवेळ थोडंसं सत्ता बदली झाल्या असतील किंवा वेळोवेळ काहीतरी घडामोडी राजकीय होत असल्यामुळं त्या काही गोष्टी राहून गेल्या असं आहे. तर आमची आता एवढीच इच्छा आहे की तिथं एक महिलांसाठी सभागृह, एक पोरांसाठी जिम, यंग पोरांसाठी जिम पाहिजे नाही, जिम बनवून घ्या.
आणि आपली महिलांविषयी सांगितलं की एक स्थानिक विरंगुळा हे पाहिजे आणि लहान मुलांसाठी एक गार्डन व्हायला पाहिजे, तर त्याच दरम्यान आपण एक वृद्धांसाठी पण एक विरंगुळा केंद्राचे आपल्या मनात एक मानस आहे, तर त्या संदर्भात काही योजना आहेत का?
त्या संदर्भात देखील माझी देखील आमदार साहेबांशी देखील चर्चा झाली होती. आम्ही देखील काही जागा त्यांना पर्यायी जागा सुचवल्या होत्या. तळ्याच्या एका कोपऱ्याला एक जागा आम्ही सुचवली होती. त्यावेळेस देखील ही चर्चा बरीचशी रंगली होती आणि आमदार साहेबांनी त्याच्यावर आम्हाला म्हणजे कमिटमेंट पण दिलं होतं की ते आपण करूया असं आहे. पण काही घडामोडी झाल्या, राजकीय घडामोडीमुळं थोडंसं ते लांबवलं असेल, पण मला असं वाटतं की नक्कीच आमदार साहेबांच्या पण लक्षात असेल ते, त्याला थोडंसं आपल्याला पुशअप करायला लागेल किंवा आम्हाला त्याचा पाठपुरावा करावा लागेल. हे इलेक्शन आता जे येणारं इलेक्शन आहे हे थोडक्यात आता एखाद महिन्यामध्ये होऊन जाईल. ते झाल्यानंतर कोणी जरी नाही केलं तरी मी त्या गोष्टींच्या काही गोष्टी माझ्या लिस्टमध्ये आहेत त्या मी पाठपुरावा करणार म्हणजे करणार, जोपर्यंत त्या होत नाही तोपर्यंत मी करणार आहे.
तर आपण बऱ्यापैकी माहिती दिली आहे. तर आता मी म्हणजे तुम्हाला शेवटी असाच प्रश्न करेन की आता आपला जो प्रभाग आहे खंडाळा, तर त्याच्यामध्ये आता आपण तयारी करत आहात किंवा आपली काही रणनीती असेल, बरोबर, त्या दृष्टीने आपण आता ह्या निवडणुकीला त्या प्रभागात कसं समोर जाणार आहे किंवा नागरिकांना काय आव्हान करणार आहे, तर ते आपण सांगा.
प्रभाग क्रमांक अकरामध्ये गेले कित्येक अकरा असू दे किंवा तो बारा असू दे, पहिले वार्ड होते, आत्ता प्रभाग झालेत. पहिले दोन प्रभाग यायचे, आता एकच प्रभाग आहे आमच्याकडे. त्या एक प्रभागामध्ये आत्ता देखील असंच आहे की गावामध्ये जी काय डेव्हलपमेंट पाहिजे नाही, नवीन विजन पाहिजे नाही, नवीन तयारी पाहिजे नाही, ती होत नाही आहे. तर तिथे आपल्याला कुठेतरी नवीन चेहरा आणणं गरजेचं आहे. तो कोणी देखील असो, पण तो काम करणारा हवा, जनतेचा हवा आणि तो जनतेमधला असावा. मला देखील असं वाटतं की नाही की फक्त वरवर असं दाखवणं आणि काम काही नाही करणं किंवा काम हे नाही करणं त्याला काय अर्थ नाही. आता मी जेव्हा व्यापाऱ्यांचे देखील संवाद साधतो तर व्यापाऱ्यांचं पण हेच म्हणणं आहे की काय नाही होत, आपल्या इथं नगरसेवक निवडून येतात आणि बस, डेव्हलपमेंट अशी काय होत नाही. ज्या मुद्द्यांना हात घातल्या पाहिजे त्या मुद्द्यांना कोण हात घालत नाही आणि त्या मुद्दे वर्षानुवर्ष तसेच पडून आहेत. तर आता आमची एवढीच म्हणणं आहे की आम्ही जनतेला आवाहन करू की तुम्ही एखादा उमेदवार घेऊन कोणी तुम्ही निवडसाल तो योग्य तो निवडावा, थोडासा क्वालिफाईड निवडावा, नाही तर मग उद्या लोक क्वालिफिकेशन पण घेणार नाही. आणि हेच जर चालत राहिलं तर लोक उद्या येणाऱ्या टायमामध्ये कुठली अपेक्षा म्हणजे आम्ही देखील कुणाकडं ॲज अ कॅन्डिडेट किंवा ॲज अ उमेदवार आम्ही देखील तुमच्याकडे काय अपेक्षा करायची आणि तुम्ही आमच्याकडे काय अपेक्षा करायची ह्याच्यावर पण विचार करावा लागतो. आज जनतेची अपेक्षा भरपूर आहे, आम्ही त्याला पाठपुरावा करतो आहे किंवा आम्ही कुठपर्यंत पुरे पडू माहिती नाही, पण आम्ही आमचे प्रयत्न देखील शंभर टक्के करणार. जे अगोदर कोणी केले नाही ते आज आम्ही नक्कीच करू ह्याची मी गवाही देतो. धन्यवाद. आपण आपल्या चॅनलला मला माझ्या संकल्पना असू दे किंवा माझ्या जे काही माझे विचार आहेत येणाऱ्या पिढीसाठी किंवा येणाऱ्या भविष्यासाठी आमच्या खंडाळा लोणावळ्याच्या शेअर करायला मला चान्स दिला, त्याच्याबद्दल मी आपले देखील आभार.
तर परेशजींनी खंडाळा प्रभाग क्रमांक अकरासाठी त्यांचं काही संकल्पचित्र आहे. आपल्या कार्यक्रमाचंच नाव आहे संवाद नवीन संकल्पनांचा, तर त्यांनी त्यांच्या मनातल्या संकल्पना ह्या विस्तृत स्व स्वरूपात आपल्याला सांगितलेल्या आहेत. तर मी हेच सांगेन की एक खंडाळा या प्रभागासाठी एक असा तरुण उमेदवार नागरिकांनी असा निवडावा की त्यांनी हे स्व स्वप्नातले त्याचे चित्र प्रत्यक्ष तिथं उतरावं. तर हेच त्यांच्या दृष्टीतून मला दिसते. तर शेवटी मी हेच सांगेन की जे अपेक्षित आहे असंच एक प प्रबळ किंवा एक सक्षम उमेदवार निवडावा आणि मी भाऊंना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.